प्रेक्षक माझी जशी वाट बघत असतात तशीच मी प्रेक्षकांचीही वाट बघत असते. सगळं क्रेडिट त्यांचं आहे. मी दुसऱ्याही अवॉर्ड फंक्शनचा, नॉमिनेशन पार्टीचा मी भाग होऊ शकले यातच मला आनंद आहे. मला सध्या कमळी आवडते.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम झीच्या रेड कार्पेटवर आली आणि फायनली तुमची सगळ्यांची लाडकी अभिनेत्री paaru माझ्यासोबत आहे. paaru, तुला माहिती आहे तुझ्यासाठी खूप कमेंट्स येतात हा, हिचा इंटरव्ह्यू घ्या म्हणून अशा. सो इतकं प्रेक्षकांचं प्रेम मिळतं आणि आज नामांकन मिळालंय, किती छान वाटतं का हे सगळं?
खूप छान वाटतंय. अर्थात प्रेक्षकांच्या साथीमुळे, त्यांच्या प्रेमामुळेच मला इतकी नामांकनं मिळाली आहेत. सो प्रेक्षक माझी जशी वाट बघत असतात तशीच मी प्रेक्षकांचीही वाट बघत असते. सो सगळं क्रेडिट त्यांचं आहे आणि झी मराठीचं आहे. त्यामुळे thank you, thank you, thank you so much.
कोणत्या कोणते नामांकन मिळाले?
सर्वोत्कृष्ट सून, सर्वोत्कृष्ट जोडी, सर्वोत्कृष्ट मुलगी आणि सर्वोत्कृष्ट नायिका.
वा, म्हणजे चार नामांकन म्हणजे चार अवॉर्ड तिने बुक करून ठेवले. मला सांग, एवढी सुंदर दिसतेस, तिकडे साताऱ्याला जेव्हा कळतं की आता आपल्याला मुंबईत जायचंय, किती धावपळ ती सगळी सुरू होते येण्याची?
काही प्रॉब्लेम्समुळे माझं थोडंसं असं डायसी होतं, त्यामुळे काय कॉस्ट्युम्स वेअर करणार आहे, काय नाही करणार आहे, हे माझं लास्ट मोमेंटपर्यंत ठरत नव्हतं. आणि मला असं झालं की नाहीच काही मला मिळालं किंवा नाही मला काही कमी वेळामध्ये अरेंज करता आलं, तर माझ्याकडे हा एक एक दीड वर्षांपूर्वी मी फक्त घेऊन ठेवला होता की आवडला म्हणून मी असंच उचलला. सो त्याचा वापर मला इथे करता आला, त्यामुळे फार डोकं लावायची गरज नाही लागली.
वा, येस, पण मला इतका सुंदर क्लच पण तिने आणलाय. सो त्या क्लच मध्ये काय काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत.
मी काही नाही, हेच ठेवले होते, मेडल्सच ठेवले होते मी सगळे.
बाकी क्लच मध्ये
हो, बाकी काहीच नाही, कारण मी हे माझ्या दीदीने आणून दिलं मला की हे घे, हा पाण्याची बॉटल आहे, माझ्या दीदीने सिद्धिविनायकाचा प्रसाद दिलाय, तो प्रसाद आहे. आणि ही माझी अनेसेशियाची लिपस्टिक.
वा, मला सांग, बाप्पाचा प्रसाद मिळाला म्हणजे बाप्पाचा एक आशीर्वाद आहे. सो मला सांग की हा बाप्पाचा आशीर्वाद आज चार नामांकन मिळाले याच्यासाठी किती ब्लेस्ड आहेस तू या गोष्टीला घेऊन?
खूप ब्लेस्ड आहे मी. कायम म्हणत असते की जशी नेगेटिव्ह एनर्जी आहे तशीच पॉझिटिव्ह एनर्जी सुद्धा आहे. ती आपल्याला दिसत नसली तरी ती छोट्या मोठ्या गोष्टींमधून ती आपल्याला फील होते. सो मी नेहमीच बाप्पाचे आभार मानते आणि माझा गणपती बाप्पा हा खूप फेवरेट आहे. मला असं माझ्या फ्रेंडसारखा वाटतो, त्यामुळे येस बाप्पा आहे आणि बाप्पा होता त्यामुळे मला इतकी छान छान नॉमिनेशन्स मिळाले.
खरं तर रेड कार्पेटवर पण ना पारूचा म्हणजेच शरयूचा इतका साधा लुक पाहायला मिळतो. मला सांग, काय काय टिप्स किंवा काय काय कशा पद्धतीने तो मेकअप केला असतो?
काही नाही, मला बेसिकली न्यूड मध्ये जायला आवडतं. सो जितकं कमी अशी शिमरी मला फार नाही आवडत. सो जर मी आता डिसेंट काहीतरी घालते, मॅट काहीतरी घालते, तर मी त्याच्यावरती थोडंसं बोल्ड मेकअप मी प्रेफर करेन, किंवा जर मॅट माझा मेकअप असेल तर त्याच्यावरती थोडंसं शिमरी मी काहीतरी वेअर करण्याचा प्रयत्न करते. सो थोडंसं कॉन्ट्रास्ट असं काहीतरी मला सुचलं तर मी ते करते. आणि असं खूप विचार करून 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 मी हे घातलं आणि त्यावरती मग म्हटलं की आपण न्यूड लिपस्टिक लावू, न्यूड मेकअप ठेवू, आईज पण न्यूड, पण त्यामध्ये थोडंसं ग्लिटरी पाहिजे. सो असा ग्लिटरीचा थोडासा टच असा मी विचार करून करून लुक सेट केला आहे.
पारूचे कितवा वर्ष आहे ग?
दुसरं
वा. आणि पहिल्या वर्षाचे अवॉर्ड्स आणि आत्ता किती घेऊन जाणार आहे असं ठरवलंय की मला एवढे अवॉर्ड्स तरी मिळाले पाहिजे असं?
ठरवलं असं नाहीये, जे मिळेल ते मिळेल, नाही मिळालं ते it's okay, कारण बाकीचे पण आहेत, त्यांनाही संधी मिळाली पाहिजे आणि त्यांचंही कौतुक झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. सो मिळालं तर आनंद आहे, नाही मिळाला तरीही आनंद आहे. पण मी दुसऱ्याही अवॉर्ड फंक्शनचा, नॉमिनेशन पार्टीचा मी भाग होऊ शकले यातच मला आनंद आहे.
मला सांग, झीची झी मराठीवर paaru सोडून कोणती मालिका जी आवडते?
मला सध्या कमळी आवडते.
वा. आणि मला असं वाटतं की पारूचा आणि कमळीचा संघर्ष थोडाफार सा- सारखाच आहे, पण तो रिलेट करू शकतो.
हो, मला सावलीही आवडते अर्थात, पण आता कमळी म्हणजे खूपच मस्त चालली आहे. त्यांची स्टोरी लाईन आणि त्यांचे सगळे कॅरेक्टर्स आणि अप्रतिम, खरंच अप्रतिम. म्हणजे सगळ्याच मालिका बेस्ट आहेत, पण कमळी ज्या पद्धतीने प्रेक्षकांपर्यंत पोहोचते, म्हणजे मला paaru सुरुवातीला कशी प्रेक्षकांपर्यंत ज्या पद्धतीने पोहोचत होती त्याच पद्धतीने कमळी सुद्धा पोहोचते. So yes, Kamali.
So all the very best and thank you so much.
Thank you, thank you very much, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.